नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. हा आहे डोंबिवली पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणारा पादचारी पूल. डोंबिवली पूर्व भागातील गणपती मंदिर या ठिकाणी हा पूल आहे. या पुलावरून पूर्व पश्चिम भागात पादचाऱ्यांना जाता येतं. गेल्या काही दिवसांपासून या पादचारी पुलाच्या डागडुजीचं काम सुरू आहे. या दुरुस्तीच्या नावाखाली पुलाच्या पायऱ्यांवरती दोन्ही बाजूला, म्हणजे पूर्वेकडून पश्चिमेला येताना किंवा पश्चिमेकडून पूर्वेला जाताना या पुलाच्या पायऱ्यांवरती ज्या पट्ट्या बसवण्यात आल्या आहेत त्या पट्ट्या पादचाऱ्यांसाठी सध्या धोकादायक ठरलेल्या आहेत. आपण ज्यावर पाऊल ठेवतो त्या पायरीच्या तिन्ही बाजूला लोखंडी पट्टी किमान एक अर्धा इंच तरी वरती आलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. ही वरती आलेली पट्टीच पादचाऱ्यांसाठी धोकादायक ठरलेली आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकही या पुलाचा वापर करत असतात. मात्र या पट्टीमुळे पादचारी पुलावरून जाणाऱ्या येणाऱ्या पादचाऱ्यांसाठी हा पादचारी पूल आहे की धडपडायला लावणारा पूल आहे असा प्रश्न प्रवासीच आता विचारत आहेत. कारण या पट्ट्यांमुळे चालताना आपला अतिशय तोल सांभाळून चालावं लागत आहे. या पट्ट्या जर लावल्या नसत्या तर कदाचित हे चालणे प्रवाशांसाठी अधिक सुरळीत आणि सुखदायक ठरले असते. मात्र सध्या तरी या पट्ट्या लावल्यामुळे पादचारी आणि प्रवाशांसाठी हा पूल आणि या पुलावरील पट्ट्या अडथळा ठरल्या आहेत. लोकप्रतिनिधी आणि रेल्वे अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे अशी अपेक्षा प्रवाशांकडून व्यक्त करण्यात येत आहे. पुलाच्या पायऱ्या मजबूत राहण्यासाठी कदाचित या पट्ट्या लावण्यात आल्या असतीलही, तसं स्पष्टीकरण किंवा खुलासा रेल्वेकडून करण्यात येईलही. मात्र या पट्ट्यांमुळे प्रवाशांना चढता उतरताना त्रास होतोय, अडथळा ठरतोय, याचा विचारच रेल्वेने केला नाही असं प्रवाशांचं म्हणणं आहे.